Shri swami samarth. आजचा हा संदेश टाळू नकोस. जर तू हा संदेश ऐकलास तर भाग्यवान ठरशील. तुझ्यावर कुठलंच संकट येणार नाही. अरे, पाहून दुर्लक्ष करू नकोस. आज तुझ्या दुःखाचा शेवट होणार, कारण मी तुझ्यासोबत आहे. हा संदेश तू शांतपणे ऐकून घे. मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्यात, ज्या तुझ्या आयुष्यात सुख आणि समृद्धी आणि आनंद घेऊन येतील. बाळा, चिंता करू नकोस. आजच्या या दिवसापासून सर्व काही तुझ्या मनासारखं होईल. विश्वास ठेव. तुझ्या आयुष्यात कितीही संकट आली तरी तू थंड राहा आणि माझ्यावर विश्वास ठेव. अरे बाळा, चांगलंच होणार आहे हे गृहीत धरून चाल. बाकीचं परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल. घाबरून जाऊ नकोस. संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा माझा स्वामी भक्त. अरे बाळ, तुझं माझं असं काही नसतं. मी सर्वस्वी तुझाच आहे. फक्त एकदा माझं ध्यान कर. अरे, पुढे मला बरंच काही सांगायचंय. तू ऐकून घेतलंस तर खूप भाग्यवान ठरशील. बाळा, तू घाबरू नकोस. तुला कोणत्याही यशापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग मिळत नसेल तर तो मी शोधेन. जर कोणताही मार्ग नसेल तर तुझ्यासाठी तो मी बनवेन. बाळा, स्वामी म्हणतात, सुख दुःख तुझ्या हातात नाही, पण सुखानं जगणं हे मात्र नक्कीच तुझ्या हातात आहे. अरे, तू चुकलास हे चुकीचं नाही, पण तू हे माहीत असूनही त्याच वाटाने पुढे जात आहेस तर मात्र तू चुकत आहेस. बाळा, मला आशीर्वाद मागण्याची तुला गरजच नाही, जर तू प्रामाणिक माणूस म्हणून जगत आहेस. बाळ, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. बाळा, स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्याला व्हिडिओला लाईक कर आणि श्री स्वामी समर्थ टाईप कर. बाळा, तुझ्याकडं ज्ञान आहे, माहिती आहे मला, म्हणूनच तर तू मला ओळखलंस आणि इथे आलास. बाळा, गरुडा इतकं उडता येत नाही म्हणून काय चिमणी उडण्याचं सोडत नाही. मग तू तर माणूस आहेस, मग तू का करू शकत नाहीस? अरे बाळ, तुझं दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझं कार्य करत राहा. बघ, मी तुला तुझ्या पाठीशी उभा दिसेन. बाळा, मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठी करतो. म्हणून जे झालं त्याबद्दल विचार करत बसू नकोस. जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. बाळा, विश्वास ठेव, प्रत्येक संकटात मी तुझ्या पाठीशी उभा आहे. अरे, शक्य आहे तुला माझ्याशी संवाद साधायला? सगळी चिंता सोडून एकदा मनापासून माझं नाव घे. अरे बाळ, तुझ्या सुखात दुःखात मी कायम तुझ्या सोबत असेन, पण तू आनंदी राहावं म्हणून मी कायम तुझ्या पाठीशी असेन. तुझं कोणतंही कार्य तू आनंदाने कर, मला खात्री आहे तुला यश नक्कीच मिळणार. त्या यशाचा साक्षीदार मी असेन. अरे बाळा, नाती मोठी नसतात तर ती सांभाळणारी तुझ्यासारखी माणसं मोठी असतात. बाळ, तुला मार्ग दाखवायला मी आहे ना, पण तू चालत राहा, काळजी करू नकोस. तुझ्या वाटेतला प्रकाश आहे मी. अरे, तुझ्या मनात चिंता असेल तर तिथे मी कसा राहणार? चिंता करणं सोड आणि माझा हात धर. अरे, तू जे चांगलं काम करत आहेस ना, त्या कर्मामध्ये मीच तर आहे. तुझं कार्य करत राहा. बाळा, आळस झटकून टाक. तुला आत्ता जर छान वाटत असेल पण सवय करून घेतलीस तर तुलाच कठीण होणार हे नक्की. अरे, सुखात किंवा दुःखात कधीही केव्हाही कुठेही माझं नामस्मरण कर, मी कायम तुझ्या पाठीशी आहे. अरे, भिवू नकोस, पुढे जात जा, संकट दूर होतील. खास तुला माझा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, मान्य करणं कठीण आहे तरीही बदल हा होणार आहे. प्रथम तू ज्या चुका केल्या आहेस त्या स्वीकाराव्या आणि स्वतःला माझ्या स्वाधीन करावं. तू आता तुझ्या जीवनाबद्दल काळजी करणं सोडून दे.